हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जे लहान साईजचे ब्लाऊज असते त्यासाठी शोल्डर आर्महोल किती घ्यायचे आणि कटोरीमध्ये सुद्धा किती इंच वाढवायचं. तर इथे या ब्लाऊजची छातीचं माप इथे 31 इंच आहे आणि कमरेचं माप इथे 26 इंच आहे. तर खूप लहान साईजचे हे ब्लाऊज आहे. तर आपल्याला या साईजसाठी आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचे आहे आणि गळ्याची उंची सुद्धा पाठीमागचा 7 इंचच आहे. तर 7 इंच उंची असेल तर आपल्याला शोल्डर आर्महोल किती घ्यायचे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघू. तरी बघा पूर्ण उंची इथे 12.5 आहे. तर मी इथे 1 इंच वाढवलं आहे, 13.5 इंच घेतले आहे. बघा पूर्ण उंचीमध्ये तयार होऊन आपले 12.5 येणार आहे. तर आता इथे बघा खालच्या साईडला कपडा क्रॉसमध्ये असतो, त्याच्यामुळे सुद्धा आपली फिटिंग बिघडते. बघा आता फिटिंगच्या साईडला अर्धा इंच क्रॉसमध्ये कपडा निघाला आहे. तर हे आपल्याला सरळ करून घेणं खूप जरुरी आहे, कारण जर हा आपण कपडा असा ठेवला आणि माप टाकलं तर खालच्या फिटिंगच्या साईडला खूप सारा कपडा इकट्ठा जमा होणार. ते आपल्याला बरोबर मोजून एकसारखा करून घ्यायचा आहे कपडा. तर आता बघा या ब्लाऊजची जी गळ्याची उंची आहे ती 6.5 इंच तयार आहे. तर आपल्याला 7 इंचावर घ्यायचं आहे. तर 6.5 इंच तयार आहे तर आपल्याला शोल्डर किती घ्यावं लागेल 31 साईजसाठी. तर इथे बघ शोल्डर मी इथे 5.5 इंच घेणार आहे, कारण त्यांची खूप छोटी साईज आहे आणि त्यांना असा पाठीमागून पसरलेला सुद्धा गळा नकोय. तर इथे बघा शोल्डर 5.5 इंच घेतले आहे आणि आर्महोल सुद्धा इथे 5.5 इंच घेतले आहे. हे बघा आर्महोल पण इथे 5.5 इंचावर टाकले आहे. आता छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला इथे 31चा चौथा भाग इथे 7.75 इंच आणि 1.5 इंच आपल्याला शिलाईसाठी घ्यायचे आहे. पाठीमागच्या आर्महोलमध्ये आपल्याला 1 इंच गोलाई देऊन घ्यायचे आहे. बघा तर आता इथे आपल्याला 1 इंच दिला आहे आणि या दोन्हीचा सेंटर काढायचा आपल्याला आणि इथून आपल्याला आर्महोलचा राऊंड देऊन घ्यायचा आहे या प्रकारे. आता आपल्याला हा आर्महोल राऊंड मोजून घ्यायचा आहे. तर इथे 6 इंच आर्महोल येत आहे तयार. तर आपला अधिक शिलाईमध्ये अधिक वाढणार आहे. तर इथे 6.5 इंच आपल्या फिटिंगमध्ये तयार येणार आहे. तर आपल्याला 6.5 पाहिजे. आता वरच्या साईडला गळा रुंदी इथे मी 2.25 इंच घेत आहे आणि खालच्या साईडला 2.5 इंच घेत आहे. तर हे बघा असा बॉक्स तयार करून घेतला आहे. आता हा पाठीमागचा भाग आहे आणि इथे गोलच गळा ठेवायचा आहे. बघा 7 इंचावरच टाकले आहे मी उंचीचे माप. आता या प्रकारे इथे गोल गळा देऊन घेतला आहे.
आता कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथं फक्त कंबर 26 आहे तर इथे 26चा चौथा भाग इथे 6.5 इंच, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच अधिक शिलाईसाठी. तर असं खालच्या भागामध्ये आपल्याला 2.5 इंच वाढवून घ्यायचं आहे. आता जसं मार्किंग केलं आहे तसं इथं कट करून घ्यायचं आहे आणि याच भागावरून आपल्याला समोरच्या भागाची कटिंग करायची आहे. आता हा कपडा आपल्याला कट करायचा आहे आठवणीनं, नाही तर एवढा कपडा आपला इथे फिटिंगच्या साईडला जमा होणार. जर 8 इंच गळा असेल, 9 इंच असेल तर शोल्डर किती घ्यायचे, इथे 1.25 इंच अधिक शोल्डर कमी करायचे म्हणजे 5.25 इंच घ्यायचे. जर गळा 8 किंवा 9 इंच असेल तर या पद्धतीने अधिक 0.25 इंच कमी करायचे. 10 असेल, 11 असेल तर डायरेक्ट अर्धा इंच शोल्डर कमी करायचे आपल्याला वरच्या बाजूने बघा. आणि गळा रुंदी सुद्धा कमी घ्यायची, इथे 2.25 आहे तर 2 इंच घ्यायची. तर अशा पद्धतीने आपला जेवढा गळ्याची उंची वाढते तेवढं इथे शोल्डरचं माप कमी कमी होत जाते. तर हे साईजनुसार प्रत्येक शोल्डर बदलते, एकच शोल्डरचं माप आपण एकाच प्रकारचे नाही घेऊ शकत, कारण साईजनुसार वेगवेगळं शोल्डर आपल्याला घ्यावं लागतं. आता बघा इथे मी ब्लाऊजचा जो पाठीमागचा भाग आहे तो इथे ठेवून घेतला आहे या प्रकारे. आता या भागाला सुद्धा आपल्याला इथे क्रॉसमध्ये आहे ते हे कट करून घ्यायचं आहे. तर बरोबर जसा पाठीमागचा भाग आहे तसाच इथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता बघा पूर्ण मार्किंग झाल्याच्या नंतर इथे बघा समोरच्या आर्मलसाठी सुद्धा शेप द्यायचा आहे, तर मी इथे मार्किंग करून घेतलं आहे आणि गळ्या रुंदीचं सुद्धा मार्किंग केलं आहे. आता इथे आपल्याला अर्धा इंच आतमध्ये राऊंड द्यायचा आहे समोरच्या आर्मलसाठी. तर बघा या प्रकारे इथे अर्धा इंच आतमध्ये राऊंड द्यायचा आहे समोरच्या भागाला, कारण आपला समोरच्या आर्महोलचा राऊंड आपला कमी असतो. आता गळा उंची इथे बघा समोरच्या 6 इंच घेतली आहे मी, 5.5 तयार येणार. आता इथे खालच्या साईडनं रुंदी तेवढीच घेतली आहे 2.5 इंच आणि वरच्या बाजूने 2.25 इंच. तर हा समोरचा गळ्याचा आपलं मार्किंग करून झाला आहे. थोडंसं इथे खाली मी घेतलं आहे जेणेकरून आपल्या छातीच्या भागात इथे टाईट नाही हो. आता क्रॉस पट्टी मी 3 इंच घेतली आहे हुकाच्या बाजूला. आता त्या अगोदर काय करायचं, इथे 1 इंच आपल्याला कमी करून घ्यायचं आहे खालच्या भागात, कारण की आपण 1 इंच टक्ससाठी पाठीमागच्या भागात वाढवले होते, तर आपल्याला समोरून कोणताही टक्स नाही पाहिजे, तर इथे आपल्याला कमी करून घ्यायचं आहे.
आता 2.5 इंचावर एक सरळ लाईन केली आणि नंतर 3 इंचावर अधिक आपल्याला असं क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घेतलं आहे. तर आता इथे कटोरीचं माप किती घ्यायचं, तर कोणत्याही साईजसाठी कटोरीचं माप कसं काढायचं, फिटिंगच्या बाजूने इथे 4 इंचावर मार्किंग करायचं आतमध्ये. तर इथे या साईजसाठी इथे 4.75 इंच कटोरी आली आहे आणि आर्मोलच्या बाजूने 2.5 इंच घ्यायचं. बघा कोणत्याही साईजसाठी अशाच प्रकारे मोजायचं. तर असे आपले कटोरी इथे तयार होते. हे बघा इथून आपल्याला 4 इंचच घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला असं 0.25 इंच कमी करून घ्यायचं आहे आणि हा भाग सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी पहिले सर्वात क्रॉस पट्टी कट करून घेतली आहे आधी. आता आपल्याला हा समोरचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर बरोबर समोरच्या आर्मोलवरूनच आपल्याला कटिंग करायची आहे. हे बघा मी इथे जे आपलं मार्किंग केलं होतं ते व्यवस्थित त्याच भागावर कट केलं आहे. हा सुद्धा भाग इथे कट करून टाकला आहे मी. याने काय होणार आहे, आपली फिटिंग छान येणार आहे. फिटिंगच्या साईडला आपला झोल नाही येणार. आता इथे पण आपल्याला 0.25 इंच कमी करून घ्यायचं आहे. आता क्रॉस पट्टी आपल्याला काय करायची आहे, साधा ब्लाऊज आहे तर डबल मध्ये ठेवायचे आहे. तर या प्रकारे इथे डबल करून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे आपली क्रॉस पट्टी इथे कट झालेली आहे. तर हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे सिंपल, तर याला आपल्याला डबल मध्ये क्रॉस पट्टी पाहिजे. तर मी इथे डबल मध्ये कट केलेली आहे. आता आपल्याला या बाजूने थोडंसं हुकासाठी मार्जिन हवं आहे, तर एवढं मार्जिन मी सोडून देत आहे इथे. तर हे बघा इथे 2 क्रॉस पट्टी आपल्या निघल्या आहे. आता आपल्याला करायची आहे बाहीची कटिंग. तर इथे बाहीची लांबी 6.5 इंच आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये अधिक 1.5 इंच शिलाईसाठी हवा आहे. तर आता या बाजूने फोल्ड करून घेते कपडा. आता इथे 4 लेअर मध्ये आपला कपडा फोल्ड आहे. बाहीच्या घडीसाठी मी नेहमी छातीचा चौथा भागच वापरते. इथे बघा बाहीची उंची 6.5 आहे. त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला फोल्डिंगसाठी आणि अर्धा इंच शिलाईसाठी. तर इथे बघा असं 8 इंच मी पूर्ण बाहीची लांबी घेतली आहे.
आता बाईची कॅप हाईट इथे मी 3 इंचावर टाकली आहे. 1.5 इंच आतमध्ये मार्किंग केलं आणि या प्रकारे बाईचा शेप देऊन घेतला आहे. या प्रकारे आपला बाईचा शेप देऊन झालेला आहे. आता बाईचा इथे दंडघेर 4.5 इंच आहे आणि 1.5 इंच शिलाईसाठी. आता 1 इंच आपल्याला पट्टी फोल्ड करायची आहे दंडघेराला, तर मी इथे असं क्रॉसमध्ये मार्किंग केलं आहे 1 इंचावर, जेणेकरून आपल्याला फोल्ड करण्यासाठी आपल्याला चांगलं सोपं जाईल. तर हे बघा आपल्या बाईचं कटिंग झालेलं आहे इथे. आता सेंटरला मी इथे कट देऊन घेतला आहे. आता काय करायचं आहे, इथे दोन भाग असे मागे ओढून ठेवायचे आहे आणि नेहमीप्रमाणे इथे समोरच्या आर्मोलला शेप द्यायचा आहे असा. आता इथे थोडंसं जास्त वाटत आहे तर मी इथे बरोबर राऊंड करून घेत आहे. आता याच्यावर मार्किंग करून ठेवायचं, समोरचा भाग आहे म्हणून लक्षात राहण्यासाठी. आता आपल्याला करायचं आहे कटोरीचं कटिंग. तर हे बघा आता इथे हे जे आपली भेटलेली कटोरी आहे मापाची ती इथे ठेवून घेतली आहे आणि जसं मार्किंग आहे तर म्हणजे जसं कटोरीचा भाग आहे तसं इथे मार्किंग करून घेतलं आहे. आता बघा लहान साईज आहे याची 31च आणि छातीचा भाग खूप कमी आहे, तर आपल्याला याच्यामध्ये किती वाढवायचं आहे बघा. तर इथे मी 0.75 इंच या बाजूने वाढवत आहे आणि 0.75 इंच या बाजूने, तर असं दोन्ही बाजूने इथे 0.75 इंच 0.75 इंच वाढवलं आहे. तर इथे बघा 6.75 इंच पूर्ण कटोरीचा राऊंड आलेला आहे. तर आता दोन्हीचं सेंटर काढायचं आणि 1 इंच खाली घ्यायचं आहे. तर इथे खालच्या बाजूला पण 1 इंच वाढवायचं आहे, नाहीतर काय होणार आपले कटोरी खूप फुगणार किंवा त्याच्यामध्ये खूप झोल येणार. तर लहान साईजसाठी अशा प्रकारेच कटोरी कटिंग करायची आहे, तर व्यवस्थित आपले कटोरी बसणार आहे. आता इथे दोन्ही बाजूने
बरं, थांबा, आता उद्या येतोच मी घरी, त्या बाईकडे आणून देईन मग तुमच्याजवळ.
पाव पाव इंच वाढवायचं आहे आणि जसं मार्किंग केलं आहे तसं इथे कट करायचं आहे.
हो ना, नाही आले. तर चिंता
तर इथे आपले कटोरी जसं मार्किंग आहे तसं कट करून घ्यायचे.
तुमचा परत म्हणून
आता इथे आपलं पूर्ण ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी आता तुम्हाला लहान साईजसाठी ब्लाऊज पूर्ण कटिंग करून दाखवले आहे.
नाही ना.
आणि माझ्या चॅनलवर अधिक खूप साऱ्या प्रकारचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता.
मी सांगतो मी निकिता, हो, निकिता आईला सांगतो निकिता.
आता याच्या स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण ब्लाऊज झालेलं आहे.
मॅडम, त्या बाईला तर समजायला किती.
तर हे बघा आता इथे पूर्ण ब्लाऊज कटिंग झालेलाच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि काही जर डाऊट असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.